विद्यार्थी अभ्यासाला लागले आहेत. अभ्यासाला लागल्यानंतर काहींची अभ्यासाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे. मी माझी अभ्यासाची स्ट्रॅटेजी सांगणार आहे. तुम्हाला आवडलं, योग्य वाटलं, तुम्ही फॉलो करू शकता किंवा तुम्हाला वाटलं की नाही, आमचं चाललं हेच चांगलं आहे, त्यालाही काही अडचण नाही. परंतु तुम्ही जर चुकत असाल तर तुम्हाला फक्त एक दुसरा मार्ग दाखवणं आमचं काम आहे. शेवटी कोणत्या मार्गाने जायचं हे तुमचं काम आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये कोणतीही असू द्या, तुम्हाला MCQ सोडवणं कंपल्सरी आहे. MCQ सोडवल्यानंतर आपल्या ज्या सिली मिस्टेक होतात, म्हणजे तुमच्यापैकी अनेक विद्यार्थी असे असतात की बाबा 100 प्रश्न होते, 100 पैकी ह्याला चला 85 येत होते, परंतु ह्याचे 83च बरोबर आले. कारण ह्यानं काय केलं, जिथं पर्याय क्रमांक 1 ला खून करायची होती तिथं पर्याय क्रमांक 2 ला खून केली, त्याच्यामुळं त्याचा मार्क हातानं गेला. त्याला तुम्ही नंतर सिली मिस्टेक होता म्हणता. ह्या सिली मिस्टेकमुळं अनेकांचे वर्ष व्हायला जातात, कोणी वेटिंगला पडतं, कोणी वेटिंगच्याही खाली पडतं. आणि ती सिली मिस्टेक 2 प्रश्नापर्यंत ठीक आहे, त्याच्या पलीकडे गेली तर मग मात्र अवघड होतं. त्यासोबत विद्यार्थी OMR sheet वापरत नाहीत. आपण सगळ्यांना सांगितलं की तुम्ही OMR sheet वापरा, कुठूनही काढा, तुमची वाटेल तिथून झेरॉक्स काढा. साधारणपणे OMR sheet ही गोलच असते, काही वेळा ती अंडाकृती असते, काही वेळा लहान गोल असतात, मोठे गोल असतात. आता आपल्याकडं नवी मुंबईचे 2 हे आहेत OMR शीटच्या झेरॉक्स आहेत, तुमच्याच विद्यार्थ्याचे आहेत, टॉपरचे आहेत, निलेशचे आहेत, जो मुंबईला सेकंड आलाय. आता हे बघा, हे गोल कसे दिसत आहेत आणि हे गोल कसे दिसत आहेत, म्हणजे दोन्ही गोलची तुमची प्रॅक्टिस पाहिजे आणि गोल करणं हे कंपल्सरी आहे. आता कुठून आणायच्या, कशा आणायच्या ते तुमचं बघा, परंतु एखाद्या नोटबुकवर असं लिहायचं 1 2 3 आणि 100 पर्यंत लिहायचं, असला उद्योग करू नका. OMR sheet तुम्हाला मिळत नसतील तर ॲपमध्ये मोफत टाकलेल्या आहेत, तिथे जाऊन OMR sheet click करा, PDF येईल, ती एक्सपोर्ट होती, झेरॉक्सवाल्याकडे द्या, झेरॉक्स काढून घ्या. तुमच्याकडे जर झेरॉक्स महाग असेल तर OMR शीटचे पुस्तकं सुद्धा असतात, बुकलेट असतात अशी 100-200 OMR sheet असलेले, ते घेऊ शकता. परंतु सराव करताना आपल्याला OMR शीटवरच करायचं आहे. 1 2 लिहित बसू नका. तिथं परीक्षेला जसं येतंय तसं बाजारात उपलब्ध आहे, तुमच्या जवळच्या झेरॉक्स सेंटरमध्ये आहे, आणि मग तुम्ही कशाला येडा उद्योग करायचा, 1 2 लिहित बसायची, त्यात आमचा काही फायदा नाही. तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकता, पण आमचं काम आहे की बाबा 1 2 लिहित बसू नका, OMR शीटच घ्या, गोलच करा, काळ्या पेनानेच करा आणि दोन वेगळ्या साईजच्या वापरून पहा. म्हणजे हे गोल बघा, थोडेसे अंडाकृती आहेत, उभे आहेत, लहान आहेत, आणि हे पोलीस भरतीचेच आहेत, दोन्ही मुंबईचे आहेत, परंतु ह्यांची साईज मोठी आहे आणि हे गोलाकार आहेत. म्हणजे तुम्हाला दोन्हींची सवय पाहिजे. हे तुमच्या टॉपरनं काय काम केलंय हे दाखवण्यासाठी दिलेले आहे. शेवटच्या पेपरच्या OMR sheet आहेत, आमच्याकडे आहेत, परंतु तुम्ही सुद्धा तुमच्या लेव्हलनं करू शकता. निलेशनं सुद्धा सुरुवातीला ह्या गोष्टी चुकवल्या होत्या. म्हणजे निलेशचं सांगायचं काय की बाबा टॉपर असलं की तुम्ही थोडं आदरानं बघता, ठीक आहे. उद्या किंवा 1-2 दिवसात आपल्याकडे जो मुंबईला पहिला आलेला विद्यार्थी आहे त्यांना आपली बॅच नसली घेतली तरी पुस्तकं वाचलेले आहेत किंवा त्याला तुम्हाला गायडन्स करण्याची इच्छा आहे, त्याला पण आपण बोलवलंय, त्याची काय इच्छा आहे किंवा तो कुठं चुकलाय, त्याला का उशीर लागलाय किंवा लवकर का झालंय, तो टॉपर का आलाय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या Maharashtra Academyवर मिळणार आहेत. आता हे झालं तुमचं सिली मिस्टेक टाळण्यासाठी सराव करताना OMR sheet वापरायची आहे. OMR sheet MPSCची असेल, पोलीस भरतीची असेल किंवा तुम्ही झेरॉक्स काढलेली असेल, OMR sheet मागच्या बाजूनं काळवंडते, म्हणजे तुम्हाला रगडून लिहावं लागतं. मग ते लिहिल्यानंतर मागची बाजू तुम्ही वापरू शकत नाहीत. अशा वेळी तुम्ही तिथं काहीतरी असा टाईपचा तक्ता बनवू शकता जो आपल्या Maharashtra Academyच्या टेस्ट सिरीजमध्ये किंवा बॅचमध्ये कुठे असतो, की बाबा तुम्ही इथं लिहा की कोणता विषय, किती प्रश्न आले, तुम्ही किती सोडवले, तुमचे किती आले, टोटल प्रश्न किती, तुमचे टोटल आले किती, या टेस्टमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि तुम्ही कुठे चुकलात, काय चुकलंय, सिली मिस्टेक झालं तर किती झाल्या, मग काय गडबड झाली होती, पेपर तुम्ही 100 पैकी 90च अटेम्प्ट केला तर काय केला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं लिहायच्यात. कारण लक्षात घ्या, हे जरी तुम्हाला पानसटपणा वाटत असेल, हे असं कुठं लिहित असतात का, आम्ही लय हुशार, पण इथं तुमचा वेळ वायाला जाणार आहे आत्ता. परंतु परीक्षेवेळी तुम्हाला बाकीच्यांपेक्षा, ज्याचा अभ्यास तुमच्यासारखाच सेम टू सेम, पण ज्यांना असं नियोजन केलेलं नाही OMR शीटचं किंवा काय चुका झाल्यात, त्याच्यापेक्षा तुम्ही 5 मार्क जास्त घेणार आहात. आणि त्यासाठी OMR शीटवर प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. तुमच्या जवळच्या दुकानात मिळते, नाहीतर अशा स्वरूपाचं पुस्तक बाजारात असतात, तुम्ही तुमचं घ्या, कुठलंही घ्या, पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, हे घ्या, कुठलंही घ्या, ह्याची पेज क्वालिटी चांगली आहे, परंतु तुम्ही जवळ झेरॉक्स असेल तर झेरॉक्स ठेवू शकता, त्याचं एक्सप्लेनेशन बघू शकता, सॉरी त्याची फाईल बनवू शकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही ते शेवटच्या बाजूला आपले जे तक्ते आहेत ते तुमच्या हाताने बनवा, काही फरक पडत नाही, कुठूनही घ्या, कसे करा, परंतु एक दोन लिहून 1 ते 100 असं लिहायचं आणि त्याच्या पुढे उत्तर लिहायचे मग तपासायचे, असला उद्योग करू नका, हा फालतूपणा असेल. पुढची गोष्ट आहे एक्सप्लेनेशन करताना, म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपर एखादा सोडवलाय, कारण आता जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांचा 1 वर्षापेक्षा जास्त काळ झालाय त्यांनी आता बघितलं की स्पर्धा किती वेगानं वाढत आहे. तुमच्यापैकी काही विद्यार्थी 10-10 वर्ष अनुभवी आहेत आणि या वाढत्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी तुम्ही प्रश्नांचं विश्लेषण करणं आवश्यक आहे आणि दररोज एक तरी प्रश्नपत्रिका सोडवा. जागा येणार आहेत, जागा काय वाजत गाजत येणार नाहीत की हा बाबा ते काही इलेक्शन नाही रे बाबा नाव की बाबा 7 तारखेला अर्ज भरायचे, 1 तारखेला आचारसंहिता लागू, असलं काही नसतं तुमचं. अशी जाहिरात येईल, असंच होणार आहे. मागच्या वेळेस असंच झालं, म्हणूनच तुमच्यापैकी बरेच जण मागे राहिलेत. आणि जर पुढच्या वेळेस तसं होऊ द्यायचं नसेल तर आतापासून अभ्यासाला लागा. मी स्पष्ट शब्द वापरतोय, काहीही करा, कुठलंही पुस्तक वाचा, कुठल्याही प्रश्नपत्रिका सोडवा.
अजून जी एक जुन्या मुलांनी पद्धत सुचवली तुम्हाला किंवा ती तशी पडत आली की बाबा प्रश्नपत्रिका असते किंवा टेस्ट सिरीज असते, ह्याच्यात काय असतं माहिती का? 1 ते 100 प्रश्न असतात आणि या 1 ते 100 प्रश्नामध्ये फक्त गणित बुद्धिमत्तेचे 20, 30, 40 एवढे प्रश्न विश्लेषण केलेले असतात. म्हणजे ही 1 ते 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका आहे. समजा मुंबईची आहे, झालेली प्रश्नपत्रिका आहे, 1 ते 100 प्रश्न आहेत आणि इथं काय केलंय मुंबईवाल्यांनी 1 ते 35 टाकले जीकेचे प्रश्न, 36 ते 55 टाकले मराठीचे प्रश्न आणि त्याच्या पुढं 56 ते 100 टाकले तुमचे गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न. असं आपण पकडूया, ते असं लिहिलंय मी मुद्दा. ठीक आहे. मग तुम्ही काय करताय, फक्त एवढे 45 प्रश्नांचं विश्लेषण करताय का बाबा? हे खूपच अवघड आहेत का? का फक्त तुम्हाला गणित बुद्धिमत्तेला जास्त मार्क आले म्हणून तुमचं सिलेक्शन होणार आहे का? तसा काही नियम असेल तर सांगा, म्हणजे आम्हालाही सांगता येईल, कदाचित आमचं नॉलेज कमी असेल. पण तुम्ही हे प्रश्न का सोडताय? 55 प्रश्नाचं तुम्ही एक्सप्लेनेशन का करत नाहीयेत हा प्रश्न आहे. मराठी दिसतं एवढं सोपं नाही. तुम्हाला मराठी बोलता येतं, तुमच्या आजोबांना येत होतं, पण तुम्हाला माहिती मराठी व्याकरण हा विषय वेगळा आहे. मराठी भाषा असणं आणि मराठी बोलता येणं ह्याच्यापेक्षा मराठी विषयाला मार्क घेणं हा घटक पूर्ण वेगळा आहे. तिथे पण वाटेल ते पुस्तक वाचा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. इथं प्रश्नपत्रिका सोडवताना ज्या चुका होतात त्या चुका सुधारण्यासाठी, सिली मिस्टेक टाळण्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत आहे की तुम्ही मराठी आणि त्यासोबत तुमच्या जीकेचं सुद्धा विश्लेषण केलं पाहिजे. फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण करून तुम्ही स्पर्धेतून बाहेर पडत आहात किंवा जे टॉपर यायचं ते कुठेतरी मध्ये लटकतंय नाही का, त्याची 200-400 रँक किती, त्यापेक्षा बेटर आहे की प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करणं आवश्यक आहे. कधी कधी काय होतंय, डायरेक्ट 70 प्रश्न येतात जीकेचे. काय होतंय, 100 प्रश्न असतात, 1 ते 60 प्रश्न जीके, 61 ते 75 प्रश्न मराठी आणि 76 ते 100 प्रश्न फक्त मॅथ आणि रिझनिंग. मग जर तुम्ही फक्त शेवटच्या 25 प्रश्नांचं विश्लेषण केलं आणि तशीच सवय तुमच्या मनाला लागली आणि जर तुम्ही एवढे महत्वाचे घटक बाजूला काढून टाकले तर तुम्हाला नापास होण्यापासून, अपयशापासून कोणीही रोखणार नाही. ही तुमची जबाबदारी राहिली. माझं सांगायचं काम आहे की बाबा मी असं म्हणत नाही गणित बुद्धिमत्ता सोडून द्या, मला काय ह्याचा तिरस्कार नाही. मला एवढंच सांगायचंय की तुम्ही गणित बुद्धिमत्तेसोबत सामान्य ज्ञान आणि मराठी या घटकांचं सुद्धा विश्लेषण करा. ह्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाहीत आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही चुकीच्या मार्गाने जात आहात.
हे झालं तुमची प्रश्नपत्रिका असेल किंवा टेस्ट सिरीज असेल. आता टेस्ट सिरीज तर एवढ्यात महाराष्ट्रात 200-400 लोकांच्या, मग ती कुठल्या अकॅडमीची असेल किंवा काय असेल, एक तर एक्सप्लेनेशनच नको म्हणावं मला, पण हे असं अर्धवट देऊ नका. फक्त गणित बुद्धिमत्ता आणि तेवढंच मी करतोय आणि चाललंय असं चालणार नाही. आता आपण आधीपासून सांगत होतो, समजा आम्ही जेव्हा MPSC केली आणि MPSC मध्ये जे आम्हाला अनुभव आले, आता MPSC मध्ये बघा कसं आहे, सध्या 20 मार्क आहेत मॅथ रिझनिंगला आणि 80 मार्क आहेत तुमच्या बाकीच्या GK चालू घडामोडी सगळं असेल त्याच्यात. आता तुम्ही असं बघितलं का फक्त MPSCचा विद्यार्थी गणित बुद्धिमत्ता एक्सप्लेनेशन करतो आणि तू म्हणतो मला काय नाही GK येतं सगळं. GK हा असा एवढा विषय आहे की सूर्या खालचंच नाही तर सूर्याच्या वरचं पण GK मध्ये येतं. GKचे खूप प्रश्न असे असतात की ते आम्हालाही सोडवता येत नाहीत. विज्ञानचे प्रश्न असतात, म्हणजे मला एवढे विज्ञानला मार्क होते, माझं ग्रॅज्युएशन विज्ञानमध्ये झाले, तरीही काही कळत नाही की हे शोधायचं कुठे हे सुद्धा कधी कधी कळत नाही. अशी वेळ तुमच्यावर येऊ नये आणि जर तुम्हाला ती सवय असेल तर ही सवय सुद्धा याला लावून बघा. दोन्हीपैकी जी आवडेल तुम्हाला, असं वाटलं की नाही फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण करणंच आवश्यक आहे, बाकीच्या विषयाची विश्लेषणाची आवश्यकता नाही, मी टेस्ट सिरीज असेल, सराव पेपर असेल, सगळ्याबद्दल बोलतोय, ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला असं वाटलं की नाही गणित बुद्धिमत्ता तर करायचंच आहे, पण मराठी आणि GK मध्ये सुद्धा आपले मार्क जातात, भविष्यात जाऊ शकतात, तर तुम्ही दोन्हीही घटक करायचे आहेत. फक्त गणित बुद्धिमत्ता करून तुमचं भागणार नाही, तुम्हाला त्यासाठी मराठी आणि GK सुद्धा करणं आवश्यक आहे. बरं, त्यासोबत काय आहे, हे झालं झालेल्या प्रश्नपत्रिका, अपेक्षित प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज, कळलं का? म्हणजे PYQ question पेपरनुसार हा टेस्ट सिरीज आणि काय सांगितलं मी अपेक्षित, ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करायचं आहे, कारण GK हा विषय प्रचंड अवघड आहे, प्रचंड मोठा आहे. प्रश्न त्याचे 25 येतात, कधी कधी 50-60 सुद्धा येतात, परंतु तुम्ही जर GK विषयाचं विश्लेषण न करता पुढे जात असाल, स्पष्टीकरण न करता आणि फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण करत आहात, तर तुम्ही चुकीची टेस्ट सिरीज लावली आहे, तुम्ही चुकीचा अपेक्षित प्रश्नसंच किंवा झालेला प्रश्नसंच सोडवत आहात. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला घटकनुसार प्रश्न सोडवायचे आहेत, काही काही क्लासवाले किंवा कुठं एखाद्या बुकमध्ये, कुठं एखाद्या ॲपमध्ये अशी सुविधा असते की तिथं घटकनुसार सुद्धा प्रश्न दिलेले असतात, तिथं सुद्धा आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करणं आवश्यक आहे, जेणेकरून प्रश्न काय लेवलचा होता, काय येऊ शकतो, पर्यावरण अजून कोणते प्रश्न तयार होऊ शकतात, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाण होईल आणि तुम्ही ते सोडवाल. म्हणजे तुम्हाला 100 पैकी जास्तीत जास्त मार्क मिळतील. 100 पैकी 100 तर मिळणार नाहीत, पण काय होतील, मॅक्सिमम मार्क्स मिळतील. त्यासाठी फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण मी करेल आणि मराठी तर मी माझे आजोबा पंजोबा पण बोलायचे, त्यामुळं मराठीचा माझा मार्क जाणार नाही. आणि GK तर काय मी सकाळ संध्याकाळ बघतोच आहे, इतिहास आहे शिवाजी महाराजांचा, मी चांगलं वाचलंय त्यांच्याबद्दल, महात्मा गांधी तर माझ्या नोटीवरच असतात, आणि टिळकांबद्दल सुद्धा मी ऐकलंय की त्यांनी न्यू इंग्लिश स्कूल चालू केलंय. असला भंगारपणा चालणार नाही. तुम्हाला प्रत्येक प्रश्न विश्लेषण करणं आवश्यक आहे. त्याशिवाय जर तुम्ही पुढे जात आहात तर तुम्ही स्पर्धेतून बाहेर पडत आहात. आणि जी नवीन पिढी आहे, मग तुम्ही बघताय की कोणीतरी 18-19 वर्षाचा विद्यार्थी पास होतो आणि तुम्हाला मात्र 29 वय लागतं, तरी सुद्धा तुमचं काहीच होत नाही, कारण स्ट्रॅटेजी चुकीची आहे. मी वाचल तर हेच वाचल, मी सोडवल तर असंच सोडवल, मी सोडवल तर जाहिरात आल्यावरच सोडवल. ही जी चुकीची पद्धत आहे यामुळे तुमचं नुकसान होत आहे. ते टाळण्यासाठी तुम्ही तुमचे काही प्लॅन बदलणं आवश्यक आहे. तर प्लॅन असे आहेत की बाबा विश्लेषण करायचं तर सगळंच, सराव पेपर दररोज एक सोडवायचा आहे, झालेला सोडवा, अपेक्षित सोडवा, टेस्ट सिरीज मधला सोडवा, कुठलाही सोडवा. म्हणजे टेस्ट सिरीज कोणती लावायची मी सांगत नाही, आपली असून पुस्तकं मी सांगत नाही, अपेक्षित सराव प्रश्नसंच मी सांगत नाही, आपलं सगळंच आहे. पण मी काय सांगतोय, वाटेल ते लावा, जवळचं लावा, लांबचं लावा, कुठलंही लावा, झेरॉक्स काढा, फुकटचं करा, काही करा, परंतु प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आणि OMR sheet ही कंपल्सरी तुमच्याकडे पाहिजे. OMR sheet जर तुमच्याकडे नसेल, आता हे Maharashtra Academyचे, तुम्ही कुठल्या अकॅडमीची घ्या, ठीक आहे, पण तिथं गोल असलेलं पाहिजे. 1 ते 100 असं हाताने लिहायचं आणि मग त्याच्यावर 2, 3 किंवा अ ब कडं लिहायचं, असं करू नका. हातानं तुमचे दिवस वायाला घालवू नका. एखादं वर्ष वायाला गेलं तर काय होतं तुम्हाला चांगलं माहिती की बाबा माझा ह्यावेळेस चान्स गेलाय, किती रडायला येतं, शेजारच्या आसपासचे लोक गुलाल उधळतात, मग त्यांच्या पार्ट्यांना तुम्हाला जावं लागतं जेवायला फक्त मग, आणि ते बिचारा सिलेक्ट होतं, त्याचं लग्न होतं, त्याचं सगळं सोयला लागतं. म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलींचं तर एखादं वर्ष वायाला गेलं तर लग्नाचा काय प्रेशर असतो ते मुलींना माहीत असतं किंवा मुलींच्या मैत्रिणींचं त्यांनी बघितलेलं असतं की काय होतंय. त्यासाठी आपला प्लॅन व्यवस्थित असावा, स्वतःचा प्लॅन स्वतः बनवा, स्वतःची बुद्धी स्वतः वापरा. तुम्ही काय तर लहान सहान लेकरं नाही राहिले आणि तुम्हाला हे गाव चालवायचंय, देश चालवायचा आहे, पोलीस प्रशासन सांभाळायचं, तर तुमचे निर्णय तुम्ही घेतले पाहिजेत. माझं सांगायचं काम आहे, तुमचे क्लासवाले अकॅडमीवाले ते वेगळं सांगत असतील, पण तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे की बाबा हा असं असं सोडवतो, OMR शीटवर मी सोडवणार नाही, मी फक्त आणि फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण करेन, कारण GK आणि मराठी मला सगळं येतंय. तो निर्णय तुमचा असेल, त्याला मी विरोध करू शकत नाही, कारण आपली कधी भेटही होत नाही आणि तुम्ही कधी काही केलं तरी मला काही फरक पडत नाही. कसंही करून अभ्यास करावा आणि तुमचं.